हे हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आजचा जो आमचा व्हिडिओ आहे तो अचानक भयानक मध्ये ह्यांनी आम्ही म्हणजे मी साफसफाई करत होते तर ह्यांनी शूट केलाय. तर मी रोजच म्हणजे डस्टिंग वगैरे तर करतच असते एक दिवस आड, पण आज मी सोफे वगैरे साफ केले. असं काय काय काम करताना त्यांनी पूर्ण शूट घेतलं की मी काय काय साफसफाई करत असते. तर हे घरात करतच असते मी, कारण की घर स्वच्छ दिसेल तर चांगलं दिसतं. तर हा व्हिडिओ छोटासा आहे साफसफाईचा, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि घरात साफसफाई, सोफे कसे आम्ही साफ केले, त्यांनी पण मला मदत केली, तर मी सांगितलं म्हणून केली.
<laughs>
तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लवकरच तुम्हाला डेली रुटीनचा व्लॉग सुद्धा येईल. तर आमची अवनी सुद्धा शाळेत जाणार आहे, त्याचा सुद्धा व्लॉग तुम्हाला लवकरच येईल. तर पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
संडेचा दिवस आहे आज, फ्री सुट्टीचा दिवस असतो आणि काम करायला लागले, म्हणजे मला पण काम लावते. सोफा पुस, सोफा पुस, कुठं काय बाथरूम पुस, डस्टिंग.
बाथरूमचं तुम्हाला नाही काम लावलं,
आता तर तू सांगत होती मला.
ते मी करणार आहे, तुम्हाला नाही सांगितलं, ते मी करणार आहे.
हा, पण याची गरजच नाही ना, सोफा चांगला दिसतो एकदम.
काय नाही, धूळ बसती, धूळ बसती हो, पोरांना असतात, तुम्हाला दिसत नाही.
हा, पण मला का लावती मग? तू तुझं करणार
तुमचं पण काम आहे, तुम्ही नाही शिकले तर तुमचे पोरं बी तसेच राहतात.
नाही, पण तू करत जाई असली काम, मला नको सांग.
मी करते की मी ह्याच्या आधी पण तीन सोफे पुसले होते, मी दमले म्हणून मला आता
मला माहिती नाही, मला दाखव एकदा पूर्ण पुसून, मी मग मग मी कर.
पूर्ण नाही पुसत, मी थोडस पुसून दाखवते तुम्हाला कसं कोपरे बिपरे घ्यायचे. मग मी ते दोन सोफे पुसते, तुम्ही हा एक पुसा.
कुठला
हा एकच, ते दोन मला,
एवढा मोठा मला?
आणि मग मी मी हा एक पुसते, हा एक पुसते, तुम्ही हे दोन पुसा. करता का मेहनत?
अरे पण केवढा मोठा आहे ह्यो, हे जे आणि जे ओल मध्ये काय एक,
हा मी एकच पुसते, तुम्ही हे दोन पुसा. ठीक आहे ना, मी काय म्हणते, मी हा एक पुसते, तुम्ही ते दोन पुसा, बस.
अरे तेवढंच होणार आहे ना.
मग तेवढं नाही, उलट सुकतात ते, सुकतात हो, किती घाण होतात माहिती का तुम्हाला?
अरे मग वल्ले कोण करत सोपे?
धूळ बसती, पोरं असतात, त्यामुळे पुसणं गरजेचं आहे. तुम्ही पण पुसत, लेडीज पुसतातच, पण काय काय जेंट्स पण चांगले काम करतात घरात.
हा का? मग तू कामाला होती काय?
तुम्हाला शिकवलं पाहिजे ना हर एक गोष्टी घरातली.
होय,
मग तुमचा मुलगा पण करल, नाही तर तो पण बसला असा ढोंब्यावानी, पप्पा नाही करत मी पण नाही करत म्हणून.
असं तरी कुठं करतो तो?
असं नाही करत, पण तो पप्पाचं बघून करल ना की माझे पप्पा पण करत.
बोलव मग त्याला पण, आता त्याला घेऊन बोलवा.
बोल ना, तो भिजून टाकेल सोफा का.
अवघड आहे. चला करूया.
तर मी असं घरात कधी ना, म्हणजे आपण साफसफाई ठेवलीच पाहिजे. माझं चालूच असतं डस्टिंग, तर रोजचीच आहे डस्टिंग, रोज करावी लागते. पण आज म्हणलं सोपे पुसून घ्यावे. आणि आज खूप डस्टिंग मी रोजच करते.
डस्टिंग आता बघू ना काय काय करते आता ते. नाही नाही आता म्हणजे ब्लॉग नव्हता काढला ना आतापर्यंत कधी, तर आज डस्टिंगचा ब्लॉग करू आपण.
हम्म.
हे बघा ती कशी पुसून घेते, तुम्हाला माहिती आहे मी तिच्याकडनं काम करून घेतो. म्हणजे माझा जो सोपा आहे ते पुसतीये.
काय नाही, हा तुम्ही पुसायचं, मी तुम्हाला दाखवते तुम्ही.
हा दाखव ना अर्धा इथपर्यंत, अर्ध्यापर्यंत दाखव. हा दाखव.
हे ना, हे कोणे पण आहे ना, ह्यातली माती आहे ना, हे असं घालून
हा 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 सगळं एकदा एकदा दाखव. ओय
असं घालून पुसायचं आणि इथनं आहे ना, त्यातनं घाण निघते, त्यामुळे
तुला सगळं माहिती आहे, तुम्हाला नको सांगत जाऊ काम, माहिती आहे का?
तुम्हाला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. हे असे पुसून घ्यायचे,
अवघड आहे लय, लय अवघड आहे.
भिजवायचं
हम्म
आधी, हे वरण पुसून घ्या सगळं, मग
दाखव ना, दाखव ना. अरे दाखव ना.
ह्याच्यामध्ये पण घाण असते, हे अख्खी घाण काढ, अख्खी अशी घाण काढ.
अरे घाण तर काढणार आहे भाऊ घाण.
तुम्ही काढा एवढं, मी डस्टिंग करते.
ठीक आहे, मला जसं जमतंय मी तसं करणार, परत म्हणायचं नाही असं केलं तसं केलं, चांगलंच करणार.
चांगलं करायचं.
ठेव चल सरक चल.
तुम्हाला काय वाटतं, दादाने पण थोडंफार केलं पाहिजे? लवकर कमेंट मध्ये सांगा. तर बरोबर करताय तुम्ही काम, असंच काम केलं पाहिजे.
सारखं नाही पुसणार, आज पुसतोय नाही तर म्हणशील तुला काय एकदा केलं नाही हे अंगावर पडतं, करायलाच लागतं.
काय नाही ग बसा, तुम्ही लय करून दमले काम,
सांगा काय नाही काय काय नाही. हा
तुम्ही खूप करून दमले म्हणलं काम.
मग
चांगलं पुसा. आता हे घरात खरं तर माझ्या खूप घाण झाली आहे, त्यामुळे मी आता पूर्ण घर हा तिकडून आले, म्हणजे मी आताच कपडे वाळत घातलेत आणि गॅलरी साफ करून घेतली.
तुझं पाणी कोण सांडले पण?
घरातलं सगळा पसारा असाच राहिलाय. तर मी आता पूर्ण घर म्हणजे एक प्रकारे आता का साफ करून घेणार आहे. अजून भांडी घासायची, किचन वाटर घाण पडले, पण मी म्हणलं की आधी डस्टिंग करून घेऊ, डस्टिंग नंतर झाडू मारून फरशी वगैरे सगळं पुसून घेऊ. तर चला मी डस्टिंग वगैरे करून घेते आता. हे तेवढ्या वेळात सोफा साफ करून घेतील.
तर ही अशी चढली आता बंगल्यावर. ही सारखी पुसत असते, मीच नाही पुसत कधी, डस्टिंग करत असते बिचारी सारखी. नाही केलं पाहिजे, नाही तर लय धूळ बसते घरात, आणि त्याची धूळ नाही बसली पाहिजे कारण की पोरं हात लावतात कुठं पण. हे सगळं पुसून घेईन आता मस्त चकाचक कर.
आता हा असा दिसतोय वरचा भाग बघा कसा दिसतोय आणि खाली बघा असं पांढरं पडलंय जरा सोपं, आणि हा वरचा एवढा स्वच्छ दिसतोय. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कसा दिसतो हा. मग थोडा चमकतोय, चांगली गोष्ट आहे, केलं पाहिजे. थांबा मी करतोय आता. काय पुसले ना आता,
म्हणजे खालचं पण पुसलं का? हे हो, म्हणजे हे हे इकडनं
पुसले की तिकडनं मी दिसेना एवढं स्वच्छ झालाय.
इकडनं पुसलं,
मागच्या साईडने पुसले त्याच्या,
त्यातली घाण काढली ना,
बघ ना. त्याच्यावर जास्त वल्ल केलं नाही कारण की बसायचं त्याच्यावरती. चल ले पोचके, चल पटापट. डेंजर असतात हा बायका, स्वतः तर काम करतात करतात सगळ्यांनाच कामं लावतात घरात.
केलं पाहिजे काम.
केलं पाहिजे.
कितीतरी माणसं करतात
मग मी पण करतो की, पण असले काम नाही लावले पाहिजे तू.
असलं काम. म्हणजे घरात राहता ना,
हा हा घरात राहतो म्हणजे काय नाही.
घरात जे राहतात त्यांनी घरात स्वच्छता ठेवली पाहिजे.
हम्म
मी नसल्यावरती घरात घाण करून बसणार का तुम्ही?
असं नाही होत कधी,
होतं ना असं.
घाण करून बसतो.
जसं जसं मी स्वच्छ ठेवते तसं तर नाही ठेवत ना तुम्ही.
हे चल काय पण सांगायला लागली.
हा मला परत माझी जशी स्वच्छता आहे तशी नाही ना तुमची. बोला बरं.
ठीक आहे ठीक आहे.
हा ना,
मारा नाम मारा पैसा मारी प्रॉपर्टी सब तेरा ही पोच केले. <laughs>
हम्म
सगळं पुसून घे.
घेतेच आहे.
हे घड्याळ लावलंय आम्ही इकडे आणलोय किचन मध्ये. लय काम करते बिचारी.
नाही, मी दिवसात ना म्हणजे काय म्हणतात, एक संध्याकाळी तरी म्हणजे जमल तसं जेव्हा काम होतं सगळं जेवून येऊन बसते, घर स्वच्छ असेल तेव्हा पण डस्टिंग करते. जसं की चार वाजता वगैरे टाईम, म्हणजे एक दिवस आड डस्टिंग करते मी. तुम्ही कसं करता डस्टिंग ते पण मला सांगा. रोज मी नाही करत, एक दिवस आड करते. रोज रोज एवढी धूळ नाही बसत, पण एक दिवस आड करावीच लागते.
डस्टिंगचा व्हिडिओ लय आधी टाकणार होतो आम्ही. चमकवला का नाही फ्रीज? फ्रीज मध्ये तोंड दिसेल माझं डायरेक्ट, बघा तुम्हाला दिसतंय का माझं तोंड दिसतंय तुम्हाला फ्रीज मध्ये?
फ्रीज फ्रीज करायला पण फ्रीज रोज पुसायला लागतो मला, म्हणजे पूर्ण नाही पण जेव्हा आपण हा ओपन करतो ना हा वाला सेक्शन, इथं बोटांचे डाग पडतात, त्यामुळे मला तेवढा भाग तरी पुसायलाच लागतो.
हम्म नाही चमकवलंय. कसं चमकवलंय? अरे
चमकवायलाच लागतो, तेव्हाच तो छान दिसणार ना.
ऍक्च्युली त्याच्यावरती ग्लास आहे मला माहिती आहे, त्यामुळे ते जास्त चमकतंय पण चमकवती ती. इतर वेळी पण बघितलं असेल तर भरपूर वेळा तर दिसतं.
स्वच्छ असतो फ्रीज.
स्वच्छ असतो. त्या इस्त्रीला ठेवायला जागा कर कुठतरी,
ठेवा ना तिथं.
तिथं नको, ती सारखी काढायला लागते ना.
आता तरी ठेवून टाका. आता कुठं जागा करू मी?
ठीक आहे, ठेव.
करते मी.
हम्म
हे रोज नाही पुसत, कधीतरी पुसते आपलं. घाण झाले की पुसून टाकते, पण रोज नाही पुसत.
दोन सोपे राहिले अजून पुसायचे.
पुसाल ना तुम्ही तेवढं?
<laughs> तू म्हटले होते मी तेवढं पुसलंय
<laughs> बघितलं का, दोनच पुसले यांनी. हा चिखलाचे पाय बी होते मी आले त्यावेळेस.
रात्री ना.
मग किती घाण केलं होतं.
अरे ते शिवा गेला होता बाथरूमला, शिवा गेला होता शिवा.
हम्म चिक चिखलाचे पाय होते.
मी नाही करत घाण.
आता हे घासून घ्यायला लागले. तू कोणी आंब्याचे हात धुतलेत?
आरुष.
तर हे सुद्धा मला रोज घासून घ्यायला लागतं. रोज म्हणजे घासलं जरी नाही ना तरी रोज असं हाताने चोळून स्वच्छ करायला लागतं. ते हे आमच्या आरुषने आता घाण केलं. आपल्याला आहे ना हे दोन आहे ना हे असे लावायचे.
हम्म
कसं लावणार पण ते?
आरुषचं आणि अवनीचं ना.
हम्म. हा
मम्मी नाही घरी, मम्मी नाहीये घरी,
उघडा.
मम्मी घरी नाहीये. काय पकडा?
भोंगा घ्या.
कसला भोंगा?
पिप्पल
कशाला आलाय तू?
आहे ना मम्मी, आहे ना.
हा
हम्म.
खारी पॅटेस.
हम्म. मग आणि एकच आण, पण तुम्ही खाणार आहे?
काय काय आहे?
खारी पॅटीस, समोसा.
तू काय जेवला नाही काय? अरे मग आहे ना इकडे जेवण, ये ना जेवायला. अरे पण ना इकडे जरी आला ना खायला, पण थोडी डस्टिंग करायला लागेल तुला.
जेवायला फ्लावरची भाजी. फ्लावरची भाजी आहे. आमच्या इथं नाही आवडत ना अंडा बुर्जी वगैरे, तसलं काही नाही आवडत.
लागतं मग खात.
अरे मला आवडती, त्यांनी वाकडं तोंड करतात बनवलं.
होय.
त्यांना विचारायचं काय खायचंय तुम्हाला.
मला आवडते अंडा भुर्जी.
अरे पण पाव फिव सोबत अंडा बुर्जी कसं वाटतं?
चपाती आहे की?
भाकरी बनवत जा ना मग अंडा बुर्जी सोबत.
हा भाकरी बी बनवून एवढं काय काय खोटं बोलतात.
हा ना.
अरे यश,
होय शपथ, ठेव चल.
तुम्ही काय खाणार आहे सांगा पहिलं. तर कपाट पण मी असं कधीतरी पुसून घेते, म्हणजे घाण झाल्यावर. व्हाईट आहे ना, कारण की त्याच्यावर डाग पडतात. आणि हे जे बघत असाल तुम्ही कॉलिन, तर हे कॉलिनच्या डीमार्टमध्ये एवढा मोठा <laughs> शंभर रुपयाला का कितीला बाय वन गेट वन भेटतं, तर मी हा हर महिन्याला एक तरी घेते.
हा पण याचा वास लय चांगला येतो. हा
वास छान येतो, पण त्रास किती होतोय असं करताना कधी कधी माझ्या तोंडावर पडतं.
तोंड बी पुसाय थोडं,
ह्याच्यानी हे होतं, इचिंग म्हणजे खाज उठते.
सांभाळून करायचं.
सांभाळून मस्त वाटतं.
डिझाईन आवडली का तुम्हाला विचारायची?
कपाटाची डिझाईन आवडली का तुम्हाला?
कसं आहे कपाट?
एवढंच की आमचं बेडरूम लहान आहे
पण छान आहे.
पण छान आहे.
बेडरूम छान ठेवतो आम्ही एकदम.
छोटंसं बेडरूम आहे आमचं, पण आम्हाला खूप आवडतं, त्यामुळे स्वच्छ ठेवत असतो.
आमचं नाही, फक्त माझं म्हणायचं ते.
तुमचं विमचं काही नाही,
माझं फक्त मी रोज संध्याकाळी मी एकटा झोपतोय.
मी माझ्या आयडियानी बनवले.
अरे हा तुझ्या आयडिया हा का?
मग मी माझ्या चॉईसने सगळं, मी तुम्हाला मागची गादीची चॉईस, कलर, हे कपाटाचं डिझाईन, ते वरचं सगळं, हे पट्ट्या,
अच्छा. हम्म हम्म बर. पट्ट्या
सगळं माझं डिझाईन आहे. म्हणजे चॉईस हा बनवू शकते मी.
आर्किटेक्ट बनू शकते तू म्हणजे. तर गाईज कसं वाटलं बेडरूम? आधी पण बघितलंय तुम्ही, खरंच खूप भारी वाटतं. याच्यावरती पण लाईट असते. पहिल्यांदा डस्टिंग करताना तुम्हाला दाखवतोय. माझा आवाज जात असेल का तिथं? पण
आ
पंखा लावायचा आहे, गरम होतंय ना.
झालं आता काय, फक्त आरसा पुसायचा आहे आणि खालचं पुसून घ्यायचंय.
हम्म
बाहेरच्या गॅलरी वगैरे पण मी पुसते, पण गॅलरी नाही का, गॅलरीची काच वगैरे, पण ते आता स्वच्छ आहे, उद्या पुसते.
काच ग्लास वगैरे. हा. हम्म
आज सगळं स्वच्छ आहे. म्हणजे गॅलरीची काच वगैरे मी एक दो दोन दिवसापूर्वीच पुसली होती. आणि आवनी सहसा आवनीच तिथे जास्त हात लावते, म्हणजे त्या काचांना, त्यामुळे त्या घाण होतात, नाहीतर ते पण पुसावे लागतात. आणि ही ग्लास पण जास्त काय अशी ह्याच्यावर डाग वगैरे नाही पडत, कारण की आवनी सहसा इथं पण येत नाही हात लावायला. कधीतरी ती येते आणि ह्याच्यावर चढून हात लावते, नाहीतर हा आरसा पण आमचा स्वच्छच असतो नेहमी. ह्याला पण जास्त पुसायची गरज नाही लागत. फक्त जो बाहेरचा आमचा टी व्ही युनिट आहे तो आम्हाला सारखाच पुसावा लागतो, कारण की तिथे बाहेरची धूळ येत असते.
इकडनं लय भारी हवा येते माहितीये का? काल रात्री लाईट गेली होती आणि बे आणि बे हा मग बेडरूम मध्ये मी एकटाच झोपलो होतो.
हवा छान. रात्री लाईट गेलती,
मला खूप गरम होत होतं. मी डायरेक्ट काय केलं माहितीये का, ह्याच्यावर पाय ठेवले काट्यावर आणि दरवाजा ओपन करून ठेवला.
पाय ठेवलं
हा इकडे पाय ठेवले होते, असं झोपलो होतो डायरेक्ट उलट पालट.
बाहेर तर आम्हाला कळलं पण नाही लाईट गेली.
तुम्ही त्याची खिडकी ओपन ठेवली होती का, डोर ओपन ठेवला होता का?
नाही बाबा, बंद करून झोपते मी.
तर आता आपण आज उद्यामध्ये नाही का, आज उद्या नाही, एक दोन तीन दिवसामध्ये डेली रुटीनचा पण ब्लॉग टाकणार आहे
हा नक्कीच टाकू.
नक्की. डेली रुटीनचा नाही का, म्हणजे भरपूर दिवस झाला आमचं चाललंय त्याचं डेली रुटीनचं टाकायचं. तर शंभर टक्का आता मंगळवार ना मंगळवार किंवा गुरुवारी होऊन जाईल.
आता तर नाही जमणार सध्या, आमच्या घरात जरा कार्यक्रम आहे,
म्हणजे कार्यक्रम, तो कार्यक्रमाचा पण येईल व्हिडिओ, देवाचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रम आहे त्यामुळं सगळं राहिलंय. तर आता मी थोडं साफ करून घेते कारण की उद्या माझी खूपच गडबड आहे. उद्या पण मला करावीच लागेल डस्टिंग झोपताना.
उद्याचा पण ब्लॉग येणार आहे.
एक मिनिट थांबा.
यश आम्हाला काहीतरी खायला घेऊन येतोय,
हां
मग मी त्याला ज्यूस सांगितलं मला आणायला.
तर
हा हा सेक्शन कसा वाटतं तुम्हाला? मला म्हणजे नाही का घरामध्ये फक्त म्हणजे तसं सगळंच आवडतं, पण हा जो पार्ट आहे ना इकडे सरक जरा, हा जो आहे ना कुठला का
कुठला छान आहे आता बघा ना कसं ते कांद्याचे ट्रॉली लागले नाही.
कांद्याचं नाही घेत, नव्हतं घेतलं मी कांद्याचं कट घेतला होता मी असं वरतून. मला ह्यानी असं खवखव होत आहे त्या तो ते पंप त्रास होतो याने घाशामध्ये.
मग त्यानेच होत मला पण त्रास होतो कोणता वाचन.
आणि सारखं करते मी हिला नको करू म्हटलं तरी पण ती हे काम करत असते डस्टिंगचं. काय असं वाटतं मला, कशाला किती कामं करते
अहो हे जे घर आहे ना, तुम्हाला सांगू का, आता मी हे डस्टिंग, मी हे बटन सुद्धा मी पुसत असते माहितीये तुम्हाला, ह्याच्यावर डाग दिसले तर.
<laughs> म्हणजे मला असं वाटतं सांगतोय.
का तर आपण हे आता बांधले म्हणून पांढरं शुभ्र दिसतंय, थोड्या दिवसांनी आपण ह्याची साफसफाई केले ते काळं भंगार होऊन जाईल.
बरोबर हे खरं आहे, मी बघितलंय भरपूर जणांच्या घरी हे काळा काळा होता.
त्यामुळे मी
आता एक वर्ष झाला आमच्या घर म्हणजे नाही नाही काम म्हणजे घराला काढलं होतं बांधायला.
एक वर्ष नाही झालं हो.
ह्या तेवीस मे तेवीस मे ला म्हणजे ते मेच होता ना आता गेला मागचा, एक वर्ष झालं नाही का अक्षय तृतीयाला एक वर्ष झालं होतं.
हम्म. हम्म. अक्षय तृतीयाला, अक्षय तृतीयानंतर मला वाटतं एक जवळजवळ पंधरा महिन्यांनी झालं होतं ना काम सुरू, एक महिना
हम्म. तर हे इथलं तिकडचं काढून आम्ही इथं लावलं, कारण की भिंत भर मोकळी दिसत होती.
मोकळी होती त्यामुळे इथे लावलं.
पण ह्याच्यावर नक्कीच काम होणार आहे थोड्या दिवसात, तुम्हाला लय आवडेल ते. त्याचा एक काढल मी व्हिडिओ. तर डेली रुटीन
तर असं काही ना काहीतरी स्वच्छता करतच राहायला पाहिजे.
हे गाड्याचं बघा कसं हलतं, म्हणजे याच्या खाली असा तो असतो ना टिंग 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 वाजणार तो होता.
हम्म.
आज लईच लेट झालंय, मी स्वतः लेट उठलो आज संडे असल्यामुळं. एक वाजता उठलोय मी.
मग अजून एक हंडा होता.
तो कोणता आमच्या फ्रीजवरती ठेवून टाकलाय मी,
काय
ॲक्रिलिक वरती.
हे तर कसं निघतंय बाहेर, नाही तर काय नाही.
हम्म इथं उलट जास्त चिकट बिकट असेल, या साईडला पुसलेलं बरं असतं.
कुठं
म्हणजे हे काय आहे का ते
रांगोळी आहे. अहो अजून एक हंडा होता पितळाचा,
काय माहिती, मला नाही माहिती.
तो कसं काढणार त्या बाजूला नाही पडत ना.
पडची ना खाली.
मला वाटतं तिकडं येतो हंडा, काढणार कसा,
आता आपण एक शिडी घेऊ, शिडी नसती का छोटीवाली
ठेवणार कुठं तिकडे.
शिडी ठेवू ना.
चला
हे हे वालं स्टँड यूज केलं ना मस्त वाटतं व्हिडिओ काढायला.
हम्म.
मग भरपूर दिवस झालं मी केलं नव्हतं, तर आज म्हटलं लॉंग व्हिडिओ होणार आहे शंभर टक्का, त्यामुळे मी काढला. चल सोपा घ्या ना, सोपा घ्यायला पाट करणं तो यायच्या आधी मग खायला बसली ना कंटाळशील मग.
हे घेऊ का पुसून? नाही हा दरवाजा बाहेरनं नाही, आतनच घाण होते.
ग्लास घे ना फक्त बाहेर ना. हम्म
आतनच अवघड आहे, बाहेरनं काय नाही वाटत पुसायला.
हम्म अरे त्रास होतोय पण
त्रास होतोय नी, ठसके लागतात, नाकाला हे होतं.
तोंडाला बांधत जा मग, तोंड रुमाल बांधून काम करायचं. पहिल्यांदा मी काहीतरी म्हणजे हिला म्हणजे खरंच घरामध्ये हिला असं डस्टिंग बिस्टिंगला पहिल्यांदा मदत केली, काही म्हणजे छोटीशीच मदत केली, पण त्याने त्रास होतोय खरंच, असं घशात खवखव होतोय.
पावर असते ना ह्याच्यात, कितले कसला पण डाग असू द्या निघतो ह्याने डाग, लगेच निघतो.
हा ना, काय नाव आहे याचं?
पाडा Colin
Calling
Colin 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 Cooling नाही हो, कॉलिन.
cooling. अच्छा काय का असं ना, पडदे बिडदे बी सारखे मला काढायला लावत असते, आठवड्यातून एकदा पडदे बदले असते. हे
आठवड्यात नाही अहो, महिन्यात नाही एकदा.
मग आता तर बदलला मी सारखे, पण पडदे इथं भारी भारी घेतले त्यांनी. पडद्यासाठी भरपूर फिरली, दोन चार मॉल जिथं जाईल तिथं पडदेच बघ, कुठं काहीच बघ. घरामध्ये पडदे भारी भारी आहेत आमच्याकडं, म्हणजे हे घेतलेले ते ऑफरमध्ये घेतलेले नाही का. आणि आम्ही <laughs> चालू कर त्याला.
<laughs> बसले हा ना, कान बधीर होतात ना.
चालूच असन.
हा राहू दे मग, बधीर होत्यात.
मग
तू मला पटलं नाही पण ते तुझं
नाही पटू द्या, मग मी काय करू? मला वाटतं ना, पण चिडचिड होते ना मला.
दाखवतो ना आता कानापाशी वाजवणार मी डायरेक्ट आता.
मग
तर या साईडला आम्ही अशी झाडं लावली, तुम्ही बघितलं असेल, नेल प्लेट लावली.
हाय
शिंदे खाऊ घेऊन आले आम्हाला सगळ्यांना.
कुठे आहे आवण्या आरुष?
नाही
फर्निचर पुसायला लागल्या.
डस्टिंग चालू आहे.
डस्टिंग.
सोपे राहिले दोन पुसायचे, हे पुसणार आहेत आता तुम्ही.
कोण क्या बात आहे.
तुम्हाला नाही वाटत पुसावं आपण?
जाऊ दे, लय काम केलं, खाऊन घे जरा.
हा ना,
अजून लय पुसायचे, बिल्डिंग पण लावा पुसायचं.
काय लाव बिल्डिंग.
बिल्डिंग.
<laughs> हा बरोबर, बिल्डिंग पुसायची आता.
आपण पुसतो राहिलेलं. काय म्हणतो,
हम्म काय
पुसाल ना तुम्ही राहिलेलं?
नाही रे बाबा, मी नाही पुसू शकत.
नाही नाही पुसणार. बसलाय सरळ.
बघू सर. हम्म
चला
हे अगं कुठं आहे आवण्या आरुष?
राज मुजरा, राज मुजरा. ए ए जरा हळू, दाढीला लागल माझ्या.
लागू द्या. चला बसला काय आपण सरळ
बसलाय
का वाकडा बसलाय?
बरोबर आहे, राहू दे.
चला मग झालं माझं, झालंय माझं.
चला बसा खाली खायला. शिंदे घेऊन आलेत नाश्ता.
ओ चार्जिंग द्या ना जरा लावून.
लाव लाव.
शिंदे
काय नाही.
रिपीट का मारतो तुला?
हे नाही ना घेतलं, हे थोडी घेतलंय. हे पुसताना घ्यायला पाहिजे, मी फक्त तेवढंच पुसलंय, एकच.
म्हणजे तुम्ही व्हिडिओ साठी पुसताय का खरंच पुसताय?
नाही मी खरंच पुसत
तुला दिसेना काय काय चाललंय व्हिडिओ साठी कसं पुसल.
तसं नाही रे.
<laughs>
नाही, म्हणजे मी खरंच पुसणार होते, तर हे म्हणले व्हिडिओ काढू आपण.
हा, म्हणजे
म्हणजे डस्टिंगचा व्हिडिओ घेतला आपण आणि कळेल पण लोकांना, म्हणजे काम पण होईल.
ब्लॉग पण होईल आणि काम पण होईल. हम्म.
ए चल ठेवून टाका.
तुला करायला लागणार ना ब्लॉग.
किती मिनिटात आवरायला?
असं काय नाही, जेवढे वेळ काम करेल तेवढे घ्यायचे. काय दिवसभर करणार आहे.
अरे पण मला वाटतं तू म्हणजे वाटून घेतले का काम?
हा म्हणजे हा एक सोफा, हा एक सोफा
नाही
हा, आणि ते दोन महिने
फक्त मी पुसायचा होता. हे वहिनीन दोन पुसायचे होते, बाकी सगळं डस्टिंग वगैरे तिनेच केलं.
मला वाटलं सगळं तुला पुसायचं.
पुसा म्हणलेलं की नको म्हणले.
म्हणजे काम वाटून घ्यायचं चांगलं आहे.
पहिल्यांदा सोपे पुसले आणि त्यानंतर पण काय म्हणले, इथून पुढे मी नाही करणार.
करते करते काय पण सांगितलं कसं करायचं.
अरे पण निघलाय सोफा आता दिसतोय जरा.
हा मग निघलाय ना भाई, तुला काय वाटतं नाही निघलाय?
निघला ना.
चकाचक झालं एकदम, नवीन वाटतंय शोरूम पीस.
हम्म.
नाही पुसले ना छान दिसत, धूळ बसली ना ते.
पुसला की चांगला दिसतो मध्ये.
एकदम सफा वाटतं.
हा पण बघ नाही, हा आता बघ कसं.
सुकलं ना, सुकल्यावर छान दिसत. प्रॉपर सुकला नाही ना तो.
नाही पण माझ्यापेक्षा ही जास्त चांगलं हे करते, पुसते.
ते व्हिडिओ काढायचा म्हणून तो म्हणजे कुठं पण वहिनीच करतील असं म्हणणे का तुझं?
<laughs> नाही नाही बघ ना फरक, बघ ना फरक जाणार आहे.
हा?
कसं पुसलं एकदम चकाचक. हो सगळे सांगतील कुणी चांगला पुसलाय, माझ्यापेक्षा चांगला हिनी पुसलाय. ह्याच्या एक पण डाग दिसाना. ते बघ सग पुसती बघ. हार्वेस्ट तिनेच पुसला पाहिजे बोलली बाय, मला कुठं काम लावतं.
मीच पुसते.
हा मग तूच पुसली पाहिजे तेच सांगतोय.
तुम्ही पुसलं तर चांगलंच होईल
हम्म ठीक आहे,
है ना.
हे फेल गेले ना.
कशात?
तर सगळं आमचं झालेलं आहे पुसून वगैरे, डस्टिंग वगैरे झालं आमचं सगळं. हे झालंय क्लिअर, हे झालंय, हे झालंय, फायनली सगळं झालेलं आहे. आता लास्ट स्टेप चालू आहे झाडू मारण्याची, ती झाल्यानंतर एकदम क्लीन झाले सगळं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बोलू शकते तू पण,
तर सगळं झालंय आता. झाडू मारून घेते. झाडू मारून झाल्यावर सगळं झालंय म्हणजे फायनली. आणि सगळं झालं आता काय. <laughs> डेली रुटीन ब्लॉग पण तुम्हाला लवकरच मिळेल.
बघायला भेटेल एक दोन तीन दिवसामध्ये येईल. आता रोजच ब्लॉग येतील, आम्ही ठरवलंय की रोज व्हिडिओ टाकायचे. तर काही नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. बाय.
बाय.